नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 17 जानेवारी 2024 आणि आता जाणून घेऊया आज संध्याकाळच्या कृषी विषयक कृषी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी खास घडामोडी. तर आर्वी येथे संतप्त शेतकऱ्यांनी पेटवला कापूस. कापसाला 10,000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देण्याची केली मागणी. सध्याचा जो बाजारभाव मिळत आहे त्याचा केला निषेध. त्यानंतर हिरव्या हरभऱ्याच्या बाजारभावामध्ये चांगलीच घसरण. व्यापारी सोडत आहेत सौदे. 15 ते 20 रुपये प्रति किलोचा मिळत आहे दर. जिनिंग बंद पडल्याने राज्यातील कापूस जात आहे गुजरातला. 6 ते 6,500 पर्यंतचा बाजारभाव शेतकऱ्यांना न परवडणारा. शेतमालाला योग्य बाजारभाव नसल्याने शेतकरी अडचणीत. कापसासह सोयाबीनचेही दर बाजारभावात घसरले. गोंदिया जिल्ह्यातील खरीप हंगामाच्या शेवटच्या सत्रात आलेल्या अवकाळी पाऊस, गारपीट तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसान भरपाई, वाढीव नुकसान भरपाईसाठी 3 दिवसात अहवाल सादर करण्याचे आयुक्तांचे आदेश. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगावमध्ये कापूस चोरीच्या घटनांमध्ये होत आहे सातत्याने वाढ. एक तर कापसाचे बाजारभाव पडल्याने त्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने शेतकऱ्यांपुढे मोठं संकट. कापसाचे बाजारभाव पडल्याने शेतकऱ्यांनी केली बोनससह कापूस खरेदी करण्याची मागणी. तर या होत्या मित्रांनो आज दिनांक 17 जानेवारी संध्याकाळच्या शेतीविषयक ठळक घडामोडी. अशाच नवनवीन ठळक घडामोडी, शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.